नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती बरखास्त करण्याची मागणी नागपूर शहर आणि जिल्ह्यातील आमदार कृष्णा खोपडे, आशिष देशमुख, प्रवीण दटके यांनी विधानसभेत मंगळवारी लक्षवेधी सूचनेद्वारे लावून धरली. मात्र भाजपचेच पणन मंत्री जयकुमार रावल यांनी ही मागणी धुडकावली आहे. माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचं वर्चस्व असलेल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीतील बकरा मंडीच्या माध्यमातून 20 वर्षात केवळ 95,000 रुपये सेस मिळाल्याचं दाखवण्यात आलंय. या बाजार समितीचे अनेक वर्ष सचिव राहिलेले अधिकारी राजेश भुसारी यांच्या संपत्तीची चौकशी करण्याची मागणी कृष्णा खोपडे यांनी केली आहे. भुसारी आता निवृत्त झालेत, त्यांच्याविषयीच्या तक्रारींची चौकशी केली जाईल, प्रसंगी त्यांचे निवृत्ती वेतन रोखलं जाईल असं आश्वासन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलंय. बकरा मंडीच्या माध्यमातून 20 वर्षातील सेस कमी दाखवले असलं तरी प्रत्यक्षात 40 कोटींचा सरकारचा महसूल बुडवण्यात आलाय. मनमानी पदोन्नती दिल्या, मोठे घोटाळे झाले असं आमदारांनी सांगितलंय आणि समिती बरखास्त करण्याची मागणी केली. मात्र तशी घोषणा न करता कायदेशीर बाबी तपासून निर्णय घेतला जाईल असं मंत्री रावल यांनी सांगितलंय.
Zee 24 Taas.